नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एकोणीसशे सत्तरच्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग एकोणीसमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे. कविता एकोणतीस, माझा भारत. माझा भारत, माझा भारत, ऊन चांदणे झुळझुळ वारा, इथे जळाची पावन धारा, उंच ढगाहुनी इथले पर्वत, माझा भारत, माझा भारत. अंधारातील दीपक होई, सुख शांतीची वाट दाखवी, जगा आवडो याची संगत, माझा भारत, माझा भारत. माया करीतो सकळांवरती, देव देतसे याच्या हाती, आपुलकीची अमोल दौलत, माझा भारत, माझा भारत. मंगलगीते याची गाईन, सेवेसाठी तत्पर राहीन, याच्या पायी वाहीन जीवित, माझा भारत, माझा भारत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.